एवढंच पैलवान.
हा, ही लागली कुस्ती, अतिशय मोठी कुस्ती आहे ही. पोरं लहान नाही, नावातली पोरं. सागर आणि अतुल, जयदत्त बाबर आणि रोहित लोखंडे आत या. नाहीतर लई चालत्या पोरं, लई चालत्या. जेवढं बाकीचं पुकारायला एनर्जी जात नाही, तेवढं पोरांना हात बोलवायला एनर्जी जाते. हा, कुस्ती करा अतुल, सागर. वा, समोरून डुबला आणि पटा लागला अतुल, तो हल्ला धुडकावतोय सागर. पुन्हा दुहेरी पट आणि कब्जा सिद्ध करावं लागतं, कष्ट घ्यावं लागतं, बुद्धीनं कुस्ती करावी लागते.
पंकज नाना, पंकज नाना अरे काय रे करतो तुम्ही? पहिला रोज बडाव फिरतो तरी 100 रुपये इकडे तिकडे नसते तिथं. त्यांचं नाही. ए ना ना
स्वर्गीय हनुमंत बाबा रस्ता त्यांचा चिरंजीव आहे.
ए ना,
कुस्त्या थांबवल्यात आता बाकीच्या.
ला पैसे घ्या.
अतुल पटाला लागलेला, एका पायावर सागर नाचतोय. कुस्ती लागते समोर. ज्ञानेश्वर गव्हाणे खंडवी आणि गणेश पांढर मिसे, घाणेगावचा पोरगा आहे. पोकाहाराची दोन पोरं लिहिली आणि राम जरा फिरत राहावं आणि पुन्हा फिर भी बच गयो, फिर भी पकडा गयो. बाबासाहेब मामा कापसे यांच्याकडून या कुस्तीला 100 रुपये बक्षीस. 24 तारखेला फार मोठी स्पर्धा घेतोय राष्ट्रीय संत आणि द्रष्टे संत बाळू मामा भंडारा निमित्त. उद्याच्या 24 तारखेला 51,000 रुपये आणि मानाची गदा, बाळूमामा केसरी किताबाची गदा मिळणार आहे. मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच हा उपक्रम राबतोय. बाळूमामाच्या नावानं गदा दिली जाते. 4 नंबरला 11,000चं बक्षीस आहे. पण फार मोठी रंगली कंडारीची. तेजस रेवरकर हात या, थांबा जरा तुम्ही. विक्रम थोडं थांबा लागेल. बर बर बर. तेजस रेवरकर चला. विक्रम गायकवाडची कुस्ती भागात असल्यामुळं त्याला जायचंय. त्यांनी खूप मेहनत केली आहे.
ए शिंगारे, तू आत येऊ नको. ए शिंगारे, पंचाचा निर्णय तो आता असणार आहे. ए रामभाऊ, काय घेतला निर्णय? हा, तू बाहेर रे शिंगारे.
अमोल महाराज रोज कुस्ती आहेत. हा.
अरे काय असं पडायचं आणि लगेच कुस्त्या सोडायच्या. ए द्या द्या पाहिजे, या खराडे बाहेर, या खराडे.
तेजस रेवडकर आत या. आणि इकडे दुहेरी पटाला एकेरी पटाला लागलेला आहे. हो हो, लागेल लागेल लागेल. हो रे.
रामभाऊच्या कुस्तीचं काय झालंय? गेली का बाहेर? देवकर सर, बाबांची काय झाले?
थांबा, बाबांच्या अगोदर ही कुस्ती लागेल 3 नंबरची का? विक्रम गायकवाडच्या त्याला गावाकडे जायचंय, तिकडे त्याची कुस्ती आहे, त्याला लवकर दादा भागाया.
बरं, घ्या घ्या मग. विक्रम गायकवाडला कोण आहे बघा.
हा आला त्याचा जोडीदार तेजस रेवणकर, पुण्याचा पैलवान आहे.
आतमध्ये या म्हणून.
पंकज इंगळे पंच म्हणून आकारात या. यात्रा कमिटीतर्फे 25,000 रुपयाची कुस्ती आहे. पंकज नाना आत या.
25 आत घ्या, आत घ्या. रामभाऊ आत घे कुस्ती.
प्रवीण दळवी, इंडियन रेडिओचे पोलीस, एक आदर्श व्यक्तिमत्व, यांच्याकडून अक्का जावलेल्या 100 आणि मलाही 100 रुपये बक्षीस.
ए पंकजची कुस्ती.
दादा नायकवाड्याला ओंकार भाकरे आलाय का?
पंकज.
या कुस्तीचा निर्णय काय घेणार आहे तुम्ही?
हो, हे मध्ये हो देवकर सर, हा पहिलवान का फिरतोय मध्ये?
राम पैलवान. हा, आतून लोटीच्या अर्ध्यात कुस्ती सुटले, त्याचा निर्णय काय केला होता तुम्ही?
हा काय झालं की सांगा, जाऊ दे ना बाहेर त्यांना.
हो हो हो, पांढर मिशे लागेल. बसोटे वस्तादचा पट्टा आहे. घाणेगावचं पोरग आहे. घाणेगावात पोरं चांगले, फक्त डिसिप्लिन लागलं पाहिजे.
हो देऊ दादा, याला कुस्ती करायची. रामभाऊच्या कुस्तीचा काय निर्णय दिला सांगा. देवकर सर,
त्या कुस्तीचा निर्णय घेतला म्हणजे आता बिगर गोगडे ठेवून चालणार नाही.
काय घेतलाय? ती एक पैलवान बाहेर.
दोन्ही बाजूच्या लोकांना निर्णय अपेक्षित असतो. पंकज दादा त्या कुस्तीचा निर्णय घेणार आहे. पंकज दादा आत या.
हे शिनगारे, हे शिस्तीत घे जरा. हा शेजारचं गाव आहे. हॉटेल आहे ना शिनगारे?
हो हो, अमोल बुवा जरा थोडं सहकार्य करा.
हा जरा जवळ आला जरा. अमोल शांती.
काय निर्णय पंकज दादा?
काय झालंय?
हा विक्रम गायकवाड आलाय. तेजस रेवलकर पुणे आज चल. तेजस रेवलकर पहिला पुकार आलेला आहे.
चला चला, चालू करा यांची पंकज कुस्ती.
कुस्ती लागते 25,000 रुपये इनामाची.
यानंतर बाबर केळकर
पंकज नाना इंगळे त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतायत. अतिशय तगड्या तब्येतीची दोन पोरं आखाड्यावरती लढतायत. पंकज नाना इंगळे स्वतः पंच त्या कुस्तीला. आणि दस्तीवरून कब्जा घेण्याचा प्रयत्न स्वामीनाथ गायकवाडचा. घर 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 कुस्ती चालू झाली आहे. हो, ही कुस्ती 3 नंबरच्या यात्रा कमिटीतर्फे 25,000ची कुस्ती आहे. आणि एक चाकातून वाचलेला आहे तेजस म्हणून वाचला. पुन्हा कुस्ती, पुन्हा पंचाचा निर्णय. चंद्रकांत काळेंचा बचाव मोहोळचा तेजस गायकवाड.
ए कुणी बाहेरची बोलून देऊ नका.
बाहेरून कुणी पंच होऊ नका, पंचावर पंच होऊ नका. पंच आकड्यात आहे. जयदत्त बाबा राहत या, रोहित लोखंडे राहत या, सिद्धू बाबर कडून 500 रुपये बक्षीस जयदत्त बाबरच्या कुस्तीला. ही कुस्ती 21,000ची आहे. शंकर पाटील आणि धनुषे ठाकरे यांच्यातर्फे कुस्ती आहे.
काय झालं निर्णय? मध्ये बोला
निलेश जाधव तयार आहे, लगोलचा पैलवान, त्याचा जोडीदारी तयार आहे.
हो देव पाटील साहेब, तो पंच असतो त्याचा निर्णय असतो.
मग पंच कशासाठी तो?
मग पंच कशा
मग आपण बघणार आणि बाहेरून निर्णय दिल्यावर पंचाचं राहिलं काय काम?
दुसऱ्या
असं नका करू, कुणी हस्तक्षेप करू नका आजच्या कुस्ती.
पंचाला सुद्धा
त्यांचा त्यांचा रामशास्त्री प्रभुणेच्या बाण्याला त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
कुठे गेलती? कुठं आहे काय वाटत?
त्याही कुस्तीचा लगेच निर्णय देऊन टाका. काय द्यायचा की द्या, पण लगेच निर्णय द्या.
ए विक्रम आतमध्ये तू गायकवाड,
विक्रम गायकवाड आज चल, विक्रम विक्रम आज चल.
ए विक्रम आतमध्ये तू, ए त्याला येऊ आतमध्ये सारखं बाजूला आणि कुठे ए तू कुठे बोलू
ए चप्पल घालून हात आलाय. ए सोन्या, नुसती कापड सांभाळायच्या कामात आणि चप्पल सहित हात आलाय.
तुला चप्पल घालून तुला
असली जे करायचे ते तो चांगल्या बालाचा सगळ्या वाटवाटोळ ह्या लोकांनी केले. स्वतःला काही करत नाही, दुसऱ्याला तिकडे करत नाही. खरं का खोटं? हा, ती चपली सहित आला आणि ती पंचाला शिकवतो.
बाहेरचे बोलू नका. ए विक्रम, पंच काय म्हणते? बरं आता
पहिलवान पंच तुमचे काय इकडे बघ.
तुम्हाला
ए विक्रम, ए विक्रम, ए विक्रम देवा, इकडे बघ बाबा. ती काय त्यांचा मावस भाऊ नाही, असं होणार नाही, कुणावर अन्याय नाही. आणि अजून लय मोठं व्हायचंय तुम्हाला. कुस्ती कर, कुस्ती कर.
चांगला खेळ राहिला.
हा चल कुस्ती कर.
एक मिनिट, थोडी जागा
ए
हे तेजस कुस्ती कर.
ए धर विक्रम,
धर धर विक्रम, तुला कुस्ती कर वाटते.
जरा विजय
गावाच्या इतक्या लांबून तुझी कुस्ती घेतली. हा हा, आणि टाळ्या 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 टाळ्या.
काय वाजवायला
आणि या कुस्तीला बाबासाहेब मामा कापसे, सद्गुरू मोरे यांच्या माध्यमातून 100 रुपयाची बक्षीस.
थांबा जरा, खाली होऊ नका फक्त.
देवकर सर, विलास बापू उठवा.
हा बोला.
ए विलास बापू उठतो.
विलास बापू आज जावा, विलास बापू आज जावा. मोठ्या कुस्त्याला जाणकार पंच आकडावरती येतात.
देवकर सर, ए बाळू पुढे खाली बसतो.
स्वतः विलास बापूला हा आता कुणी मध्ये बोलणार नाही.
कुणी सुद्धा मान हलवायचं नाही.
तक्रार चालू झाले. टाळ्या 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 टाळ्या. गावाला पैशाचा मोबदला मिळतोय. फिर भी बच गए. ओ चड्डी धरायची नाही, सोड म्हणलं की सोड.
आज घ्या बापू, लक्ष द्या. बाकीचा पंच बसा खाली जरा. ए नाही
चड्डी धरायची नाही.
थांबा एक मिनिट, व्हिडिओ बाबा जरा.
त्यांनी सांगते पण सात पंच नाही द्या, तुम्ही काय सांगू नका. हाय सांगते ती. देवकर सर, नेम सांगा, ही गाडी चालत नाही आपल्याकडे चड्डीत.
हा ए बा तेजस, चड्डी धरून या भागात कुस्ती दिली जात नाही. हा
हा जरा विचाराही त्यांना.
दोघांना परमिशन असेल तर चालेल. हा बरोबर आहे.
हा त्यांना चालतंय तसं दोघांना विचारा.
चला, फक्त डावापुढे धरायची, बैलाची एसटी धरल्यासारखी धरून बसायची नाही. हा कुस्ती करा. पंच फिरते रवा. हो दोघाला मान्य म्हणून चड्डी धरायचं परमिशन आहे. एकाला जर धरायचं असेल आणि एकाला नसेल तर दिलं जाणार नाही. पण दोघाला जर तो मंजूर असेल करार तर त्यात काही बदल होत नाही. आधी जर बसलं ना, आता आमचं ऐकलं की पुन्हा मग निर्णय बदलतो. आम्ही बाबा नुसती कोर्टाच्या बाहेरच्या पटेवण्यासारखं आहे. हाजीर हो बोललं की हाजीर हो एवढं बोलतोय. आणि हो पैसे भेटले गावाचे.
नाही लागलं का त्याच्या? ए जाऊ दे, आपल्याला काय कोण उठ बरं जरा. पंचांच्या उठ जरा. मान मार बसलेला आहे मानाला. ए दाब जरा त्याच्यावर बापू. मानावर पडलेला आहे ते. शांत बसा जरा बाकीचे.
वर्ण कुचलंय, सोपं आहे का ते?
हा वाकडी मान झाली दिली तर
हा, कुस्ती फार मोठा कठीण खेळ आहे.
नुसतं बघायचं आणि हसायचं.
मज्जा तुमचं तिथं सगळी वाहिनी तिथून चालते.
पाणी
मेंदूकडे जाणाऱ्या शिराच्या बाजूला
ए बाबत पाणी वगैरे लागतंय का बघ.
काही नाही.
विचार त्यांच्या त्यांना विचारून जा.
हे सुटून बसू. कुस्ती कर नको करू तो तुझा प्रश्न आहे. ह्या कुस्त्या जोडल्या नवनाथ पैलवांना. खर तर नवनाथ आज इथं असायला पाहिजे होता, पण आपल्या गुरुच्या कार्यात मग्न असणारा नवनाथ इंगळे पैलवान चंद्रा दादाला काहीतरी कामानिमित्त बोलवून घेतलंय. त्यानं गावचं मैदान सोडलं, पण दादांचा शब्द प्रमाण मानून गेलाय. हा, तू करू शकतोय का कुस्ती सांग?
बापू नाही ना, चला साईड.
नाही ना?
ए घ्या दुसरी कुस्ती,
चला पुढची घ्या कुस्ती. जयदत्ताची कुस्ती घ्या.
बाबरची कुस्ती घ्या.
जयदत्ताची कुस्ती लागेल. रोहित लोखंडे इचलकरंजी आलाय.
ए
जयदत्त बाबर कोरफळे, शंकर पाटील, धनुषे ठाकरे आणि सिद्धेश्वर बाबर यांच्याकडून 500 त्या कुस्तीला.
गायकवाड
हे 21,000ची कुस्ती आहे.
ह्याच्यात पिलू होत.
विलास बापू पंचरातील या कुस्तीला श्रीविधान परिधान करो आणि राम पैलवानचे 5 रुपये जयदत्तच्या कुस्तीला.
पुढच्या पुकार सर जरा
हो, आता मैदान आटोक्यात आल्यासारखं वाटायला.
4-5 दिवस लागले पण वाढतंय कसं मध्ये
मोजक्याच कुस्त्या आहेत आता. दमदार पैलवान आहे, दिलदार गाव आहे. गावाला गावपण येत. गावातली सशक्त पिढी, तरुण पिढी बंधन व्हावी, निरोगी राहावी, निर्व्यसनी व्हावी याच्यासाठी आताच आहे. पट्ट्याला लागलेला जयदत्त बरोबर ताकदीचा पैलवान.
पंकज दादा पाणी.
पाणी काय
संपल्या मध्ये बोलत आहोत तुम्ही.
त्या संपल्या
जयदत्ताने कब्जा घेतलेला आहे. स्वर्गीय हनुमंत बाबर वस्तादांचा चिरंजीव आहे. ज्या बाबर वस्तादांना 15 वर्ष सलग या भागात शेवट खेळले. एक तर टॉप लेवलला यायचं फार कठीण. मी त्यांची कुस्ती आमदार करमाळ्याचे आमदार नारायण पाटला सोबतची सुद्धा कुस्ती पाहिजे. भागातल्या तर अनेक कुस्त्या पाहिल्या.
योगेश्वर, पाणी दिलं का तुम्हाला कोणी? नाही.
दिलतं पण गेलं.
तिथनं पडलं.
त्यांचा चिरंजीव लढतोय. समोरून दुधून पाठीवरती जाण्याचा प्रयत्न आहे. रोहित लोखंडे इचलकरंजीचा लाल लांगेचा.